अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad news.
Pundalik वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सज्जन हो, आज 26 ऑक्टोबर. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे, ग्रंथ हा शब्द बोटाने मोजतो. ग्रंथ निर्माण करायला जेवढी पात्रता सांभाळावी लागते, ग्रंथ हा शब्द कोठेही लिहा व त्यावर बोट ठेवा, मोजला की नाही ग्रंथ शब्द? संत, योगी, संन्यासी ग्रंथ लिहितात अथवा न लिहितील, मात्र त्यांचे जीवन ग्रंथमय असते. ते वाचूनच आपणाला नवीन दिशा कळते. ग्रंथ हे आपले गुरुच आहे, कारण कोणीतरी ज्ञानी माणसाने आपल्या आयुष्यातील सार त्यात लिहिलेले असते. मग साराचे सार कळल्यानंतर जीवनामध्ये आनंद निर्माण होतो. ग्रंथ लिहिणाऱ्यांना सलाम केला पाहिजे. शेतकरी जमिनीमध्ये बी पेरतो, ते कसे उगवेल याचे त्याला ज्ञान नसते, मात्र त्याची धडपड प्रामाणिक असते. ग्रंथकाराचे यापेक्षा वेगळे नसते. ग्रंथकर्त्याला झालेल्या ज्ञानाचा तो एक साक्षात्कार असतो. म्हणून श्री गुरूंच्याकडे जाण्याचा योग येण्यापूर्वी खूप वाचावे, कारण गुरूंच्याकडे गेल्यानंतरच आपणाला वाचलेल्याची अनुभूती मिळणार असते, त्याचा अर्थ कळणार असतो. त्याचा अर्थ गुरुकृपेशिवाय कळत नसतो. संतांचे ज्ञानच असे असते की त्यांना वेदांताचे मर्म आपोआप कळते. अमुक एक ग्रंथ कोणी लिहिला, केव्हा लिहिला, त्यामध्ये अमक्या पानावर काय आहे, या गोष्टी एक वेळ संतांना सांगता येणार नाहीत, पण त्या विषयाचे मर्म त्यांना ठाऊक असते. संतांनी ग्रंथ लिहिले याचे कारण त्यांना बुद्धीने खात्री करून घ्यायची आहे, त्यांनी ती करून घ्यावी आणि परमार्थ करावा. संतांच्या वचनाचा ओढून ताणून अर्थ करू नये, त्यांना सरळ अर्थ लावावा. ग्रंथ वाचित असताना आपली मते बाजूला ठेवावीत. एका अक्षरावर दुसरे अक्षर लिहिले तर पहिले अक्षर दिसत नाही आणि समजत नाही, म्हणून शुद्ध मनाने ग्रंथ वाचावा.
पूर्वीच्या काळी पत्राने व्यवहार चालत असे. आपल्या वडिलांचे आईचे पत्र जर आपल्याला आले तर आपण त्यातले अक्षर वाचतो. तसे मिळेल ते ग्रंथ अगदी मनापासून वाचावेत. पूर्वी रात्रीच्या वेळी जेवण झाल्यानंतर पुष्कळ लोक जे पोथी ऐकायला होते ते लोक खरोखरच बरे म्हणावेत यासाठी किंवा करमत नाही म्हणून यासाठी किंवा इतर उद्योग म्हणून जातात असे म्हणणे योग्य नाही. संतांच्या विषयी जे काही कराल अगदी थोडे करा, पण मनापासून करा. म्हणजे संतांचे ग्रंथ वाचून स्वतःला काय करायला पाहिजे ते शोधून काढून तेवढे करणारे लोक अर्थात थोडेच असतात. ते ग्रंथ वाचून त्यांचा अर्थ नीट समजणारे लोक त्यापेक्षा जास्त असतात. मोठ्या संतांचा ग्रंथ आहे म्हणून नुसते वाचणारे लोक त्याहून जास्त असतात आणि त्याही पेक्षा ते ग्रंथ मुळीच न वाचणारे लोक फारच असतात. वाचाल तर वाचाल, मनापासून वाचा तरच काही अर्थ आहे, नाहीतर नळी फुंकिली सोनारे इकडून तिकडून गेले वारे असे व्हायला नको. संतांना व्यवहारापुरती देहाची स्मृती असते. ते देहाला सावलीप्रमाणे मानतात. सावलीला दुःख झाले म्हणजे <clears throat> आपणाला दुःख होते का? प्रसंगी सवतीच्या कार्यासारखे आपले ते देहाला वागवत असतात. म्हणून संतांच्या मनावर सुखदुःखाचा परिणाम होत नाही. गुरुगृही लोक कितीतरी कष्ट करतात आणि ते लोक यांचे पाहुणे नसतात. संत काही त्यांना देत नसताना ते इतके कष्ट करतात, याचे कारण संतांचा त्यांच्याविषयी असणारा खरा आपलेपणा होय. संत एकांतात जातात याचे कारण असे की लोकांतात त्यांना भेटणारे निराळे असतात आणि एकांतात भेटणारे निराळे असतात. दास डोंगरी राहतो, चिंता विश्वाची वाहतो. लोकांतात संतांची शांती बिघडते असे मुळीच नाही, पण एकांतात भेटणाऱ्यांना लोकांतात भेटता येत नाही म्हणून ते एकांतात जातात. दास डोंगरी राहतो, चिंता विश्वासी वाहतो, यासाठी त्यांना एकांत प्रिय असतो आणि एकांतात त्यांची सृजनशीलता आणखी फुलते व जगासाठी आणखी एखादा ग्रंथ रूपी फूल निर्माण होते. प्रत्येक ग्रंथातून आपल्याला काही ना काहीतरी शिकण्यासारखे असते, त्यासाठी तर ग्रंथ वाचावयाचा असतो. ते जरी न बोलणारे गुरु असले तरी गुरुगृही जाण्यापूर्वी साधकाची तयारी करून घेणारे ग्रंथ हे आपले गुरु आहेत. मात्र ग्रंथ लिहिण्यासाठी किंवा निर्माण करण्यासाठी अगोदर आपण अतिशय शुद्ध आचरण ठेवले पाहिजे, हे ग्रंथकर्त्यानेही लक्षात घ्यावे, तरच त्या ग्रंथाला अर्थ वजन प्राप्त होते, श्री गुरु कृपा लाभते. म्हणून श्री गुरूंना आर्त आणि आर्त्र विनवणी करून त्यांना सांगावे, हे गुरु तुझे लेकरू आहे, चुकले मुकले क्षमा करा आणि माझ्या कार्यास आशीर्वाद द्या. ती आई आहे, आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. आणि तो ग्रंथ आणि तो ग्रंथलेखक नाव लौकिक मिळवल्याशिवाय राहणार नाही. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो.